सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आता हरतालिका जवळ आलेली आहे आणि बऱ्याच महिला असं विचार करतात की हरतालिकेचा व्रत कसा करावा किंवा त्यासाठी कुठल्या वस्तू खाल्ल्या गेल्या पाहिजे किंवा काही महिला अशा गोष्टी खातात ज्याने व्रत अगदी तुटलं जातं. बघा, हरतालिका व्रत कोणी करावा तर हरतालिका व्रत अगदी कुमारिका मुलां मुलींपासून ते लग्न झालेल्या स्त्रियांपर्यंत हे व्रत करू शकता. कुमारिका मुलींना चांगला वर मिळावा त्यासाठी हा व्रत केला जातो आणि सौभाग्यवतींनी हा व्रत केला जातो त्यासाठी आपल्या सौभाग्य आपलं सौभाग्य किंवा आपल्या नवऱ्याला दीर्घायुष्य मिळावं आणि आरोग्य मिळावं त्यासाठी हे व्रत केलं जातं. आता पुढे पाहूया, बऱ्याच महिला काय करतात तर ह्या व्रताच्या दिवशी अगदी छानपैकी शृंगार करतात. त्यातनं आता अलीकडे एक काळा रंग इतका फेमस झाला आहे की त्या काळ्या रंगाला काही महिला सोडायला तयार नसतात. परंतु बघा, इतर दिवशी दिवशी तुम्ही काळे कपडे घालता किंवा काळ्या कलरच्या कुठल्याही बांगड्या लावत असतील किंवा टिकली लावत असतील तर ठीक आहे, परंतु हरतालिका किंवा काही जे आपण सौभाग्यवतीचे जे काही व्रत असतात त्या व्रतांमध्ये ह्या काळ्या रंगाचे कपडे किंवा काळ्या रंगाचा कुठलाही शृंगार तुम्ही परिधान करू नये. बघा, काळा रंग हा आपल्या सौभाग्यवतीला सौभाग्यवतीने अगदी व्रताच्या दिवशी जरी घालू नये किंवा वापरू नये असं म्हटलं जातं. त्यामुळे ह्या काळ्या रंगाला आपल्यापासून जितक्या लांब ठेवता येईल तितक्या लांब नक्कीच ठेवा. ह्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे सांगताय का? ह्या दिवशी व्रताच्या दिवशी म्हणजे व्रताच्या दिवशी तुम्हाला काय खायचं आहे? व्रताच्या दिवशी बरेच लोक अगदी अग हा व्रत जो आहे तो निर्जला करतात, परंतु बऱ्याच महिला काही कारणास्तव हा व्रत निर्जला करू शकत नाही. त्यामुळे ह्या व्रताच्या दिवशी गणपती बाप्पाची पूजा आणि महादेवांची पूजा केल्याच्या नंतर फळाहार केला जातो. आणि बऱ्याच महिला काय करतात तर ह्याच्यात ज्या वस्तूंमध्ये मीठ असतं अशा मीठ असलेल्या तळलेल्या वस्तू खाल्ल्या जातात. त्यांच्या ह्या व्रतात कुठेतरी पूर्ण म्हणजे त्या व्रताचं फळ तुम्हाला मिळणार नाही, हा व्रत तुमचा तुटला जाईल. कारण ह्या व्रतात फळाला, राजगिऱ्याला किंवा दुधाला अतिशय महत्त्व आहे, ना की तळलेल्या वस्तूला आणि मिठाच्या वस्तूला. त्यामुळे ह्या सर्व गोष्टी तुम्ही करत असाल तर त्या नक्कीच तुम्ही वर्ज्य करू शकता. आता काय करायचं आहे दुसरं, तर दुपारच्या वेळेला बघा व्रत असतो, काही कामं थोडीशी घरात कमी असतात, त्यामुळे महिला काय करतात अगदी काही खाल्लं असतं त्यामुळे आराम करतात. दुपारी झोपू नये. व्रताच्या दिवशी दुपारी जर तुम्ही झोपलात तर तुम्हाला हा व्रत थोडासा जास्त जड जाईल आणि तुम्हाला अस्वस्थता येईल. व्रताच्या दिवशी तुमचा मूड खराब होईल, त्यामुळे ह्या व्रताच्या दिवशी तुम्ही दुपारच्या टायमाला झोपू नये. शिवाय तुम्ही जर काही हे व्रत करत असाल तर ह्या व्रताचं तुम्हाला पूर्ण फळप्राप्ती हवी असेल तर तुम्हाला व्रताच्या दिवशी दुपारी किंवा कुठल्याही वेळेला व्रत पूर्ण किंवा तुम्ही ज्या वेळेला पूजा करता त्यावेळेला लगेच तुम्हाला व्रताची ही कहाणी ऐकायची आहे. त्याचबरोबर घरात कुठल्याही प्रकारची भांडणं, वाद होणार नाही, खास करून नवरा बायकोंमध्ये वाद होणार नाही ह्याची काळजी घ्यायची. आपण नवऱ्यासाठी व्रत करत असतो आणि त्या नवरा बायकोंमध्ये जर का भांडण झालं त्या व्रताला काय अर्थ.
शिवाय ह्याच दिवशी तुम्हाला परान्न वर्ज वर्ज्य करायचं आहे. म्हणजे कसं, आता मी खिचडी बनवले किंवा मी काहीतरी बनवलं आहे व्रताच्या दिवशी, तुम्ही थोडंसं ह्याच्यातलं घ्या, असं करू नका. आपल्या घरचं आपण स्वतः खा, परान्न वर्ज्य करा. हरतालिकेची कथा वाचायला विसरू नका. ह्या दिवशी पूर्ण दिवस आपल्या देवघरात दिवा प्रज्वलितच ठेवा, तो शांत होऊ देऊ नका, ह्याची काळजी घ्या. परंतु दिवा लावून तुम्ही बाहेर जात असाल तर त्याचीसुद्धा कार काळजी तुम्हाला घ्यायला हवी. तर अजून काही गोष्टी आहेत त्यासुद्धा मी पुढे सांगते, व्हिडिओ कंटिन्यू करा. ह्या व्रताची जर का तुम्ही पूजा करत असाल तर ती बाराच्या आतच करा, मंदिरात करा किंवा घरी करा, परंतु बाराच्या आत करा. त्यानंतर हा हरतालिकेचा जो व्रत आहे तो गणपती बाप्पांची दुसऱ्या दिवशी पूजा होते, त्यावेळेला गणपती बाप्पांची पूजा झाल्याच्या नंतर तुम्हाला नैवेद्य आरती करायची आहे आणि तदनंतरच तुम्हाला हा व्रत काहीतरी खाऊन सोडायचा आहे. या व्रताच्या दिवशी हिरव्या रंगाच्या शक्यतो सर्व शृंगार हिरव्या रंगाचं करा. काळ्या रंगाचं सोडून तुम्ही कुठल्याही बांगडी किंवा साडीचा कलर वापरू शकता, घालू शकता त्या दिवशी, परंतु काळा रंग वर्ज्य आहे.